हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की तुमच्यासुद्धा बाबतीत असं कधीतरी होत असेल आणि तीच माझ्या बाबतीत आज झालंय, म्हणून मी तुमच्यासमोर हा विषय मांडतोय. हा विषय मांडायचा नव्हता, पण मला नाईलाजानं हा विषय मला मांडावा लागतोय. तर गेल्या अठरा तारखेला तुम्हाला एक मी व्हिडिओ दाखवला होता. एक माझा मित्र आहे, ते आहे सागर. तुम्ही त्याचा व्हिडिओ वगैरे बघितला, त्याचा वाढदिवस मला करायचा होता, पण त्यांनी वाढदिवस वगैरे काही करू दिला नाही. तर तुम्हाला सांगतो, आज आहे चोवीस तारीख, बरोबर आहे?
हम्म.
चोवीस तारीख आहे. तर तुम्ही आता हिशेब करा, अठरा तारखेला बड्डे झाला, त्यांनी केला, मला बोलवलं नाही काय नाही, आणि काल तेवीस तारखेला संध्याकाळी त्या वाढदिवसाचा केक मला आणून दिला आहे. मग तुम्ही तुम्ही विचार करा की सहा किती अठरा तारीख ते तेवीस तारखेपर्यंत किती दिवस झालं मोजा. पाच दिवसा पाच दिवसानंतर केक आपल्याला आणून दिला आहे. तर तुमच्यासुद्धा बाबतीत असं कधी तर झालं असेल की म्हणजे आम्हाला किंमत झिरो आणि त्यांना किंमत हिरोची आणि आम्हाला झिरोची. मग असं केक कुठं आहे का?
संपला, पोरांनी खाल्ला.
तर बघा मित्रांनो, एखादा व्यक्ती आपल्याला जर किंमत देत नसेल तर काय करायला पाहिजे मला सांगा. मला सांगा, मी त्या दिवशी बारा वाजता दोन वाजता गेलो होतो मी त्या दिवशी अठरा तारखेला मी केक आणायसाठी. तर मला केक वगैरे काय आणायचं नाही म्हणून सांगितलं. ती सागर म्हणला मी घरातून जाऊन येतो आणि तोपर्यंत थांबा इथं. तर मी मोठ्या गाडीमध्ये थांबलो होतो. तर ते जाऊन आला आणि म्हणला वाढदिवस करायचा कॅन्सल केला आहे. तर मी निम्या वाटत नाही येऊन त्यांना अजून कॉल केला, म्हणलं अहो मी जातो म्हणलं, आम्ही केक आणायचा आहे, मला बड्डे करायचा. नाही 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 म्हणे, तुम्ही मला याडबीड लागलं काय म्हणलं. आणि त्यांनी काय केलं, मी घरी आलो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी साडेआठ वाजता त्याने केक दुसऱ्यांना कोणाला तर आणायला सांगितलं त्यांच्या रिलेटिव्हला. आणि एक कोणतर मुलगी पण एक आली होती, त्यांना केक आणायला सांगितला, त्यांनी केक कापला. आणि मग मी स्टेटस वगैरे बघितला आणि स्टेटस वगैरे बघितल्यानंतर मी पुन्हा आणि व्हिडिओ बनवला. तर ते व्हिडिओ तुम्ही बघितलाच. आणि त्या वाढदिवसाचा केक ह्यांनी आम्हाला काल आणून दिलाय. मग हे तुम्हाला कसं वाटते मला सांगा. बघा, मग पाच दिवसाचा जर केक असं कोणी आणून देत असेल तर आपल्याला कस कसं वाटेल सांगा. ते कोंबड्याचं काय आहे का, काय ते कोंबडं काय म्हणते सारखं कोंबडं कशाला आणलं आहे असं काय बोलाय गेलं का ट्याव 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 करते.
तर हे असं आपल्या बाबतीत झालेलं आहे. तर मग मी म्हणतो काय माहिती आहे का, ह्यांना केकच द्यायचा होता मला, तर मग त्या दिवशी संध्याकाळी मला फोन करायचा होता आणि आता आम्ही बड्डे केला आहे तर तुम्ही या आणि केक घेऊन जावा किंवा मग त्याने आणून द्यायला पाहिजे होता. मग त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या घरासमोरनं मी गेलो होतो, तर त्या दिवशी त्यांनी मला बोलली होती, पण मी जास्त करून काय बोललो नाही त्यांना. तर त्या दिवशी पण मला ती केक देऊ शकत होती, तिसऱ्या दिवशी देऊ शकत होते, चौथ्या दिवशी पण देऊ शकत होते, पण मला त्याने पाचव्या दिवशी केक आणून दिला काल. आज सहा दिवस झालं. मला सांगा, हा केक आधीच कधी तर बनवलेला असतोय. ज्या तारखेला आता आज आपला बड्डे आहे, हे काय काय विक्रीमध्ये मागवतात केक, आधीच केक,
हम्म. हम्म.
तारीख पण काय काय डुप्लिकेट असते त्या, आधीच मागवते का नाही केक, हे तर माहिती आहे का नाही तुला?
हम्म. माहित आहे.
अठरा तारखेला बड्डे झाला म्हणल्यानंतर हा केक मला वाटतं जवळजवळ चौदा तारखेला तर बनवलेला असायला पाहिजे.
हम्म.
चौदा चार अठरा बरोबर आहे, आणि इकडे पाच दिवस म्हणजे एक आज म्हणजे दहा दिवसापूर्वीचा केक ह्याने आज आम्हाला खायला देते ती.
हम्म. हम्म. नाही, पंचवीस तारखेपर्यंत डेट होती तिची अजून.
अरे कशाची डेट आणि फेट आले, मग त्यांना आधी दिलं काय झालं तर. ए आय इकडे ग, आय जरा इकडे, हा ये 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 इकडे जरा. मग आमच्या आईला सांगितलं नाही किंवा हिला सांगितलं नाही किंवा मला सांगितलं नाही, कोणाला सांगितलं नाही. तर हा विषय ह्याने असा केला आहे. तर आमच्या बाबतीत ह्याने असं केलेलं, आम्ही मात्र ह्यांना कोणत्याही गोष्टीला आम्ही सोडून खात नाही. कुठलंही काय असू द्या, मोठा छोटा कार्यक्रम असू द्या, काही असू, इथेही काय त्या दिवशी वाढदिवस अठरा तारखेला ह्याचा झाला,
हम्म.
तर त्याचा केक पाच दिवसांना आणून दिला का सहा दिवसांना आणून दिला?
दिला तर पण माझ्या काय ध्यानात राहिलं ना के के कवा दिलता.
बरं रात्री तर केक आणून दिला हे तर माहिती आहे ना तुला?
दिवस माताने दिलता आणून पाच वाजता.
मग रात्री दिला काय दिवस मावळताना आणून दिला काय झालंच ना.
हम्म.
मग तू खाती का पाच सहा दिवसाचा केक?
चांगला आहे म्हणली, मी खाऊन आणून बघून दिला आणून.
मग त्यानं उष्टा करून तुला आणून दिला का?
नाही, मी फ्रीजमध्ये ठेवता म्हणली खाऊन.
अरे फ्रीजमध्ये मग दुसऱ्या दिवशी पण देऊ शकत होते, तिसऱ्या दिवशी देऊ शकत होते, मग त्या दिवशी पण देऊ शकत होते, मग त्या दिवशी का बरं दिला नाही?
आजारी पडली ती म्हणली ना.
मग आजारी पडल्यावर फोन बी तिला लावा येत नव्हता. आणि आता सांगते ती पप्पा आमच्या संग बोलायचाच बंद झाला आहे आणि असं झालं आहे आणि तसं झालं आहे, काय म्हणून बोलाय त्यांच्या संग? असं आम्हाला तुम्ही दहा दहा दिवसाचा केक ठेवून फ्रीजमध्ये ठेवून आणून दिल्यावर आम्ही काय कसं कसं बोलायला पाहिजे यांना?
जाऊ दे, मी म्हणलं माझं काय पैसे, मी दोन अडीच किलोचा केक आणतो आणि करूया बड्डे. तर हे म्हणले करायचं नाही बड्डे, कॅन्सल झाला आहे. मी फोन केल्यावर. आणि त्याच्या आधी मग सागर मला म्हणला मी इथं तुम्ही गाडीत थांबा पप्पा मामा आणि मी जाऊन घरातनं येतो. मग आता म्हणलं घरातनं जाऊन येतो म्हणल्यावर म्हणलं काहीतरी कापड बिपड घालून येईल म्हणलं नवीन बिवीन. तर ही मला सांगत आलाय पप्पा मामा वाढदिवस कॅन्सल झालाय. मग मला त्या बंगल्यावर हाकलून दिल्यासारखं झालं ना. इथनं गेलो मोठी पाण्यानं, मग तिथनं दिलं हाकलून, मग आपली काय किंमत राहिली? आता कशाला तिथं जायचं आपण पुन्हा. आणि हे काल मला म्हणते जावा की जावा ते तेवढं बँकेचं पुस्तक देऊन या जावं तिथं. जा म्हणलं देऊन या जाते ते काय तिथं बँके पुस्तकावर माझी सही करून दिली होती.
गेला का नाही?
नाही गेलो मी, हिला जा म्हणलं. मग त्यांच्या घरातली म्हणली ते आला नाही कसा, ते आता अण्णाला सांगितलं मला बोलणं झालं आणि असं झालं आणि तसं झालं. आणि हे मला सांगते जावा गे जावा गे, पाक असं माझ्या नरड्याला घोट घ्यायपर्यंत आले, तुम्हाला जाणं होते का नाही, मी जाऊ, त्यांना बरं नव्हतं, पाच दिवसाला मी केक खाते, त्याने आणून देऊ द्या. म्हणजे सगळं त्यांचंच खरं. एक विषय असा असतो मित्रांनो की ते आमच्या म्हणजे कसं होतंय, ते आपले माणसं असतात ना त्यांच्यावरच आपण हाक दाखवायचा असतोय. मग एकदम ते आमच्या जवळचे असे रिलेटिव्ह नसले तरी पण ते एकदम असं एकमेकाला विसरत नाही कोणत्याच गोष्टीत. तर ह्या बारीने त्याने आपल्याला असं केलंय.
काय केलं तुला? आणून दिला की विसरलं.
पाच दिवसानं
त्यांच्या घरात कोण नव्हतं, ते आजारी पडली ती दवाखान्याला गेली, पुन्हा संध्याकाळी जेवण खाणं परत ध्यानात नाही.
मग देण्यात पाच दिवसानं आलं काय,
ती फ्रीज उघडून बघितल्यावर बघत खाऊन
मग पाच दिवस फ्रीज उघड. ह्याने काय केलंय, ह्यांच्या घरातल्याने कोणी खाय दिसेना झाल्यावर ना परत ना ह्यांच्या दुसऱ्या कोणी ह्यांचं कोण रिलेटिव्ह आहे ते त्यांनी खाय दिसेना झाल्यावर ना हे मग ह्यांना आमची आठवण झाली.
घरात नाहीच कोण तर खातंय कोण तर.
मग ह्यांना वाटले की ह्यांना माहीत पण होतं मी मी बोलत नाही ते, ह्यांना हसा का रडा माय हेच काय नाही, ह्यांना माहीत होतं मी बोलत नाही म्हणून ह्यांनी मला फोन केला नाही काय नाही, ह्यांनी गपचीप केक आणून दिलाय आणि मला काय सांगितलं नाही काय नाही. असं तुमच्यासुद्धा बाबतीत झालं असणार आहे आणि झालं असलं तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. तर मग ह्याच्यावर काय करायला पाहिजे सांगा, मी अजून तर काय बोलत नाही. मग अशा व्यक्तिशांना बोलायला पाहिजे का नाही बोलायला पाहिजे मला आता तुम्हीच कमेंट करून सांगा. चला बाय बाय मित्रांनो.